नमस्कार काका, शेतकऱ्यांना तुमचे नाव सांगा.
नमस्कार. गंगाधर वसंतराव दांडेकर, राहणार भोसा, तहसील समुद्रपूर, जिल्हा वर्धा.
अच्छा, तर तुम्ही या काका शेतामध्ये कोणती व्हेरायटी लागवड केली आहे?
मेरिट लावली आहे.
कोणत्या कंपनीची आहे ती?
हे धरती कंपनीचं आहे.
अच्छा, तर तुम्ही ही व्हेरायटी किती अंतरावर लागवड केली जवळपास?
4x1 वर आहे.
आणि लागवड दिनांक?
7/6/2023.
2023. तर आपला इथे जवळपास किती वेची झाली आहे सध्या सध्या या व्हेरायटीचे?
एकच वेचा झालाय.
एकरी किती क्विंटल कापूस निघाला?
4 क्विंटल निघालेला आहे.
4 क्विंटल निघालेला आहे. तर सध्याच्या परिस्थितीमध्ये तुम्हाला ही व्हेरायटी कशी वाटत आहे आपल्या शेतकऱ्यांना तुम्ही सांगा.
व्हेरायटी चांगली आहे सर. हिला ब्रँचेस आणि शिरीज खूप सारी येतात आणि हा बार झाल्यावरही डबल बार अपेक्षितच आहे तिचा घेण्याजोगता.
हां
फडतळ पुन्हा चालून चालूच राहते बार,
हां, अच्छा, म्हणजे न अपकमिंग म्हणजे येतच राहते.
येतच राहते.
हा, अजून ह्या व्हेरायटीचं वैशिष्ट्य तुमच्या मते तुम्ही शेतकऱ्यांना पूर्ण सांगा जे तुम्ही इथे अनुभवलेलं आहे.
हिच्यात लवचिकता पण आहे, मोडत नाही झाडामध्ये, असं कडक झाड नाही आहे.
हां हां
आणि बोंडाचा जो साईज आहे हा 5 ग्रॅमच्या वरचाच आहे.
हां. आणि जवळपास आता वरती जे आपल्याला बोंड पाहत आहे, तर आपण आता हे किती बोंड आहे जवळपास आता हे वर पराठीला आता
वर पराठीला आपल्या 30 ते 35 बोंड पकडून घ्यायचं ना आता.
पकडून आहे आणि अजून पण हिला चाल सुरूच आहे.
चालूच आहे.
तर तुम्हाला एकंदरीत ही व्हेरायटी आवडली, पुढच्या वर्षी तुम्ही लागवड करणार?
आवडले. हो, करणार ना.
अच्छा, तर मागच्या वर्षी,
आता आपल्याकडे हे 2 वर्ष झाले ना सर वाहन आहे तर.
अच्छा, शेतकऱ्यांना सांगा त्यांना. हां,
2 वर्ष झाले सर आपल्याकडे हे वाहन आहे तर धरतीचं.
अच्छा, तर तुम्ही मागच्या वर्षी जी धरती कंपनीची मेरिट लागवड केली होती तर त्या व्हेरायटीचा मागच्या वर्षीचा अनुभव सुद्धा शेतकऱ्यांना सांगा.
मागच्या वर्षीचा आपल्याला 6.5 ते 16.5 ते 17 क्विंटल पर्यंतचा ॲव्हरेज घेतला आपण कोरडवाहूमध्ये.
कोरडवाहूमध्ये.
कोरडवाहूमध्ये याच व्हेरायटीला घेतला.
अच्छा, याच व्हेरायटीला.
आता यंदा वलतीत आहे.
हां, आणि मागच्या वर्षी बोंडाची संख्या किती होती आपल्याला?
150 ते 200 पर्यंत बोंड मोजलं होतं आम्ही.
लागवडीचं अंतर किती होतं मागच्या वर्षी?
4x1च होतं.
4x1 होतं. म्हणजे मागच्या वर्षी आवडली म्हणून तुम्हाला या वर्षी तुम्ही लागवड केली.
लागवड केली.
आणि या व्हेरायटीचं जे सिरीजमध्ये बोंड लागतात ते खरंच आहे.
खरंच आहे.
आणि जे याला जोडपाती येतात म्हणजे गळली तरी एक आपली शिल्लक राहते
जोडपाती 9 ते 11 पर्यंत तर शिरीज आहे एका एका याचा एका
सिरीज एका याला, आणि एका याला जवळपास 18 ते 20 फळफांद्या येतात.
येतात.
म्हणजे आपल्या आरामात 120-130 बोंड आपल्या पराठीला हे
150 पर्यंतचा बोंड केव्हाही राहू घेऊ शकतो आपण या झाडाला.
केव्हाही घेऊ शकतो. आणि महत्वाचं काका या व्हेरायटीचं म्हणजे बोंड दबत नाही.
नाही,
आता बाकी व्हेरायटीचं जर आपण मोठं बोंड दिसते परंतु दबतात, याचं बोंड दबत नाही. म्हणजे काय आहे की सरकीचं प्रमाण जास्त असून कापूस सुद्धा हा जड आहे,
जास्त आहे. याचा याला सुपर आहे पुन्हा.
वेचायला सुद्धा सुपर आहे. तर बघू शकता ही धरती कंपनीची मेरिट ही व्हेरायटी आहे, वेचण्यासाठी एकदम सोपी आहे असं शेतकऱ्यांचं मत आहे. वजनाला पण चांगली आहे आणि काकां 2 वर्षापासून ही व्हेरायटी लागवड करत आहे. तर काका अजून पण काही तुमच्या मते वाटत असेल ते शेतकऱ्यांना सांगा थोडं अजून पण.
नाही, आता तर सर सांगता नाही येणार आपल्याला.
बर, तर काकांनी आपल्याला या धरती कंपनीच्या मेरिटबद्दल थोडीशी ही मुलाखत दिली आहे. एकरी यावर्षी आवरेज किती जाऊ शकते काका आपला?
यंदा आपण जाऊ शकतो 17 ते 18 पर्यंत.
17 ते 18 क्विंटल पर्यंत एवढ्या बेकार परिस्थितीमध्ये सुद्धा काका या व्हेरायटी पासून ॲव्हरेज हे घेऊ शकतात. लाईव्ह मध्ये सगळं दाखवता येते, काहीच खोटेपणा नाही आहे. संपूर्ण प्लॉट तुम्ही पाहू शकता. आणि पुढच्या वर्षी पण तुम्ही लागवड करणारच.
हो,
तर तुमच्याकडे एकूण किती व्हेरायटी आहे?
आमच्याकडे 4 व्हेरायटी आहे.
4 व्हेरायटी आहे. 4 पैकी तुम्हाला तुमच्या मते सांगा चांगली कोणती वाटत आहे?
आता फाईटमध्ये धरतीचं बी आहे तुमचं मेरिट आणि हर्ष आहे अंकुरचं.
हा हा अच्छा, हरीश.
हरीश.
अच्छा, तर हरीश ही मोठ्या सेगमेंटमध्ये झाली, म्हणजे मोठ्या बोंडासाठी झाली, परंतु ही बारीक बोंडासाठी आहे.
मोठ्या बोंडात आहे.
म्हणजे दोघाचा फरक आहे, एक लेट आणि एक अर्ली. हे अर्लीमध्ये जाते.
हे अर्ली आहे.
अर्ली म्हणजे बोंडाची संख्या थोडी, म्हणजे बोंडाची साईज लहान.
अर्ली आहे म्हणूनच ते कव्हर करू शकते झाड.
हा, असं आहे. तर बघू शकता ही धरती कंपनीच्या मेरिटबद्दल ही थोडीशी ही माहिती होती. मला ही माहिती कशी वाटली मला कमेंटमध्ये सांगा. तुम्हाला जर या व्हेरायटीचं बियाणं लागलं, काही लागलं तरी तुम्ही आमच्यासोबत संपर्क करू शकता.
हो.
इतर माहिती लागली तरी पण शेतकरी आपल्यासोबत संपर्कही करू शकता. तुमचा एक नंबर देऊन द्या शेतकऱ्यांना.
99233118.
अच्छा, तर अशा प्रकारे या धरती कंपनीच्या मेरिटबद्दल थोडीशी माहिती होती. माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा. हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत शेअर करा. तसेच चॅनलवर नवीन आले असाल तर चॅनलला सुद्धा नक्की सबस्क्राईब करा. तुमचा शेतकरी मित्र Rahul shinde. धन्यवाद काका.
नमस्कार.